नमस्कार मंडळी, तर आज आपण इथं बनवतोय एकदम झणझणीत असा गावाकडच्या पद्धतीने बकऱ्याच्या मुंडीचा रस्सा. दिसतोय की नाही भारी? मग चला की रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी नमस्कार मंडळी, शिल्पा किचन मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण इथं एकदम झणझणीत असा गावरान पद्धतीचा बकऱ्याच्या मुंडीचा रस्सा बनवत आहोत. तर रेसिपी खूप सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच छान छान रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपण 2 किलो बकऱ्याच्या मुंडीचं mutton घेतले, म्हणजे बकऱ्याचे पाय आणि bakryachi mundi असं दोन्ही मिक्स हे 2 किलो mutton आहे. हे आपण स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले. आता इथं मी एक कुकर गरम करून घेतला आहे बघा. आता यात आपण तेल घालूया आणि तेल गरम झाले की आपण यात 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे. मीडियम साईजचे 2 कांदे बारीक चिरून घेतले. कांदा छान आपण तेलात परतून घ्यायचा आहे. इथं कांदा आपला परतला आहे बघा, छान गुलाबी रंगावर आपण हा कांदा परतून घेतलाय. आता हे आपण mutton घालूया. पूर्ण आपण यातलं पाणी निथळून घालायचंय आणि सगळं मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचंय. तुमच्याकडे याच्यापेक्षा मोठा कुकर असेल तर त्याच्यात पण तुम्ही हे शिजवण्यासाठी ठेवू शकता. इथे थोडासा कुकर लहान झालाय बघा. आता आपण बिना मिठाचं हे 1-2 मिनिट परतून घेतले. आपण आता हे असंच मीठ वगैरे न घालता चांगल्या तेलात परतून घेतले, म्हणजे याचा कच्चेपणा बऱ्यापैकी दूर झालाय बघा. आता यात आपण थोडंसं मीठ घालायचंय आणि परत एकदा आपण हे मिठात थोडंसं वाफवून घ्यायचंय. आता थोडंसं मीठ टाकले मी आणि आपण हे आता छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि याला झाकण लावून आपण एक 5 मिनिट वाफवून घ्यायचंय. आता आपण हे कुकरचं झाकण याच्यावरती ठेवून याला 5 मिनिटं वाफवून घेऊया. आपण अधूनमधून हे एक एक मिनिटानंतर चेक करायचंय, नाहीतर आपलं mutton तळाला करपण्याची शक्यता असते. आता 5 मिनिटानंतर बघू शकताय तुम्ही mutton आपलं बऱ्यापैकी इथं वाफवून तयार आहे बघा.
कलर बघू शकता याचा तुम्ही, असा काळपट कलर आलाय बघा याचा, म्हणजे हे चांगलं मिठात परतले गेले. छान वाफवले हे, मस्त एकजीव करून घेऊया. असं आपण मिठात वाफवल्यामुळे आपल्या मुंडीच्या रश्श्याला चव खूप मस्त येते. तर आता आपल्याला यात पाणी घालायचं आहे, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे इथं आपण. इथं मी गरम पाणी करून घेतले बघा. जास्त उकळलेलं नसलं तरी चालेल, पण थोडं तरी गरम पाहिजे पाणी इथं आपल्याला. थंड पाण्याचा वापर आपण अजिबात करायचा नाही आहे. तर आता झाकण लावून आपण याच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायचे. आपल्या इथं आता शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. इथं मी एक अख्ख्या ओल्या नारळाचे काप घेतलेत, 15 ते 20 लसूण पाकळ्या, 1.5 ते 2 इंच आलं आणि एक गच्च मूठ भरून कोथिंबीर, 4 चमचे तीळ आणि 1 चमचा जिरं हे मी थोडंसं भाजून घेतले. आता हे सगळ्याचे आपण मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायचे. आता इथं एका भांड्यात बघा मी सगळं शिजवलेलं हे मुंडीचं mutton मी हे भांड्यात काढून घेतले. तर बघू शकता तुम्ही मुंडी आपली एकदम परफेक्ट शिजलेली आहे इथं. तर आता आपण मसाल्याची तयारी करूया. इथं एक कढई गरम करून घेतली, त्यात आता तेल घालूया. तेल आपण छान गरम करून घ्यायचंय. मग आता हा बनवलेला मसाला आपण यात टाकायचा आहे. तेल अजिबात कच्चं ठेवायचं नाही. तेल चांगलं कडकडीत गरम झालं कीच आपण हा मसाला टाकायचा आहे. छान मसाला आपण तेलात परतवून घेऊया. पूर्ण याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण हा मसाला चांगला तेलात परतवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, छान मी हा आता मसाला तेलात परतून घेतला आहे. आता आपण मसाल्यामध्ये इथं घरगुती मसाला चटणी 3 ते 4 चमचे, 1 ते 1.5 चमचा आपण रंगाचं लाल तिखट घेतले, 1 ते 1.5 चमचा धना पावडर, तसेच 1 चमचा इथं गरम मसाला घेतला आहे. हे सगळे मसाले आपण छान या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतवून घ्यायचा आहे. चांगलं तेल सुटलं पाहिजे याला. छान असं आपण मिक्स करून घेऊया. मसाला आपला खाली करपला नाही पाहिजे. मसाला करपू नये म्हणून आपण आता यात थोडंसं रश्श्यातीलच पाणी घालायचं आहे.
थोडंसं आपण यात पाणी घालून घेऊया. मुंडीच्या रश्श्यातच आपण यात पाणी वापरायचं आहे. आता मी ज्या भांड्यात मसाला ठेवला होता ते पण भांडं यात धुवून घातले. आता झाकण ठेवून याला 1 मिनिटभर शिजवून घेऊया. तर बघू शकता तुम्ही कट किती मस्त आला आहे आपल्या या मसाल्याला. वरून थोडीशी छान कस्तुरी मेथी आपण घालायची हातावर क्रश करून अशा पद्धतीने एकदम बारीक अशी आपण चुरून घालायचे. छान मिक्स करून घेऊया. आता इथं आपला मसाला तयार आहे. आता आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा आपण यात गरम पाणी करून घालायचे आणि यात आपण आता सगळा बनवलेला मसाला घालून घेऊया. असा आपण सगळा मसाला यात घालून घ्यायचा आहे. ढवळून घेऊया एकदा अशा पद्धतीने. सगळ्या मसाल्यांचा वास घरभर सुटला आहे बघा. आणि आपण ज्या कढईत मसाला बनवला होता ती कढईसुद्धा गरम पाणी घालून आपण यात धुवून घालायची. आणि चव बघून आपण यात मीठ घालायचे, कारण मगाशी आपण मीठ घातलं होतं. आणि वरून थोडासा आपण mutton मसाला घालायचा आहे. तुम्ही तर कोणताही mutton मसाला वापरू शकता. सगळं एकत्र ढवळून घेऊया आणि झाकण लावून याला एक 10 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती चांगला शिजवून घेऊया, म्हणजे आपला मसाला चांगला शिजला जाईल. आता 10 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही रश्श्याला किती भारी कट आला आहे आपल्या आणि मस्त असा रस्सा आपला इथं शिजून तयार झाला आहे. झणझणीत आपला गावरान पद्धतीचा हा मुंडीचा रस्सा एकदम जबरदस्त होतो. आणि अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली रेसिपी ते कमेंट करून नक्की कळवा. तरी बघू शकताय तुम्ही याला कसली भारी आली. थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, छान मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही किती जबरदस्त दिसतोय आपला इथं बकऱ्याच्या मुंडीचा रस्सा. तर कशी वाटली ही आजची रेसिपी तुम्हाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.